ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. आज तुमच्या परिवारातील कोणाला नवीन ओळख प्राप्त होईल, त्यामुळे त्यांची प्रशंसा होईल. ते त्यास योग्य आहेत, कारण त्यांनी फार मेहनत घेतली आहे. आज तुम्हाला तुमच्या परिवारजनांकडे खास लक्ष द्यावे लागेल. वेळ काढून त्यांना स्नेह द्या. मेष राशी रोमांस. जर आपला कोणाशी संबंध नसेल तर आपल्या गुणांना ओळखून व त्यांचा आधार घेऊन नवीन सुरुवात करा. आपणाला कोणासमोर सादर करताना घाबरू नका. आपणाला आश्चर्याचा सुखद अनुभव होऊ शकतो. मेष राशी करिअर. MBAच्या विद्यार्थ्यांना आज चांगले प्रस्ताव समोर येतील. वित्तीय क्षेत्रातील व्यक्तींच्या नोकरीत बदल होऊ शकतात. बेरोजगारांसाठी रोजगाराच्या संधी सापडतील. मेष राशी फायनान्स. आज अचानक आपल्याला फायदा होईल. यामुळे मागील दिवसात झालेल्या नुकसान भरपाईची भरपाई होईल. या फायद्याला आणखी वाढवण्याचा प्रयत्न करा आणि पैसे आता खर्च करू नका. हा विचार करू नका की पैसा येत राहील. यासाठी खर्चाच्या बाबतीत मूठ बांधून राहा. मेष राशी हेल्थ. आज तणावाचा त्रास होईल, त्यावर लगेच उपाय करणे आवश्यक आहे. नकारात्मक ऊर्जा सुद्धा अडथळा निर्माण करेल. तुम्ही जरा विश्रांती घ्या, काळजी घ्या व इतर कामात लक्ष देण्याची गरज आहे. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. याने आपले सर्व सदस्यातील विश्वास वाढेल. आज आपण आपल्या प्रियजनांबरोबर याल व आपल्या जीवनातील त्यांचे महत्त्व ओळखाल. पहिल्यांदा तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देत नव्हता, परंतु त्यांना गळ्यात गळे घालून मागचे सर्व विसरून बघा. आता जीवनात किती बदलाव येतात ते. वृषभ राशी रोमांस. तुम्ही जर अविवाहित असाल व प्रेमात फारसे यशस्वी झाला नसाल तर तुम्हाला वैफल्य येईल. आजचा दिवस फारसा पोषक नसला तरी सर्वच संपले अशातला काही भाग नाही. तुम्हाला तुमच्या जोडीदारामध्ये हव्या असलेल्या गोष्टींवर तुम्ही लक्ष केंद्रित करू शकता. तुम्हाला काय हवंय हे चांगले माहिती असल्याने जोडीदार शोधताना त्याचा फायदा होईल. वृषभ राशी करिअर. आज तुमची टीका ऐकायला तयार राहा. ही संधी मानून कामाला लागा. जशी टीका होते तशा पद्धतीने कामात बदल घडवून आणा. वृषभ राशी फायनान्स. जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये पूर्वी कधीही पैसे गुंतवले नसतील आणि गुंतवण्याचा विचार करत असाल तर सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. आपल्या अशा मित्राचा सल्ला घ्या जो आधीपासून स्टॉक मार्केटमध्ये पैसा लावत आला असेल. त्याच्याकडून माहिती करून घ्या की कोणत्या योजनेत पैसे लावल्याने चांगले राहील. तो जी स्कीम सुचवतील त्यामध्ये पैसे लावा. सुरुवातीला एवढेच पैसे लावा की जे बुडाल्यानेही जास्त पश्चाताप होणार नाही. नंतर हळूहळू पैसे वाढवत जा. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही तर स्टॉक मार्केटचे मोठे उस्ताद खेळाडू निघालात. वृषभ राशी हेल्थ. सध्या करत असलेल्या व्यायामामुळे तुमच्या आरोग्यात फरक पडला आहे. त्यामुळे तुमची तब्येत स्थिर असून तुम्ही फिट आहात. योग्य लक्ष दिल्यास आरोग्यात सुधारणा होईल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज भाग्यसुद्धा तुम्हाला मदत करेल. स्वतःवर विश्वास ठेवा. आज आपल्याला साहस आणि नशीब दोघे मिळून यशप्राप्ती होईल. आज आत्मनिर्भरता व आत्मविश्वास यांचा दिवस आहे, जेव्हा तुमचे निर्णय इतर निर्णयांपेक्षा महत्त्वाचे आहेत. मिथुन राशी रोमांस. आपल्या जोडीदाराच्या शोधात असलेल्या व्यक्तींना आपल्याच व्यवसायामधील जोडीदार भेटण्याची दाट शक्यता आहे. भले मागच्या काही दिवसात त्याला शोधण्यामध्ये तुम्ही नाकाम राहिलात, पण आज तुमच्या मनासारखा जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. मिथुन राशी करिअर. आज तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर अत्यंत खुश असतील. ते तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देतील. लक्षात ठेवा, आज तुमचे काम सर्वश्रेष्ठ व्हायला हवे. अशा प्रकारे पुढे जाण्याने तुमच्या पदोन्नतीमध्ये कोणतीही अडचण राहणार नाही. मिथुन राशी फायनान्स. घरातील वाढत्या खर्चाबद्दल फार चिंता करण्याचे कारण नाही, कारण लवकरच तुमचे उत्पन्नही वाढेल. मोठ्या गुंतवणुकीवर लक्ष द्या. छोट्या मोठ्या नफा तोट्याकडे लक्ष देऊ नका. गतवर्षीपेक्षा तुमचे उत्पन्न वाढणार आहे. मिथुन राशी हेल्थ. आज आपण जे खातो त्याचा त्वचेवर परिणाम होतो, याकडे तुम्ही आज लक्ष द्या. जर तुम्हाला वाटले की तुमची त्वचा जर तेलकट असेल तर लगेच तेलकट पदार्थ व असकस आहार टाळा. भरपूर पाणी व ताजे फळे खा. त्याने तुमचे आरोग्य चांगले राहील आणि त्वचा उजळून निघेल. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. आज स्वतःसाठी मोठे स्वप्न पाहण्याची वेळ आहे. तुम्हाला जीवनात काय करायचे आहे त्याची तुम्ही सूची तयार करा. या दिशेने केलेले प्रयत्न खूपच लाभदायक होतील. आजच तुमच्या जीवनातील लक्ष्याकडे तुम्ही काम करण्याचे प्रयत्न सुरू करा. कर्क राशी रोमांस. प्रणय भेट आज तुमच्या आयुष्यात नवीन आनंद घेऊन येईल. तुम्ही मजेत असाल. रिकामा वेळ जोडीदाराबरोबर भरपूर मनोरंजन करत घालवाल. त्यामुळे तुम्हाला शांत व स्वस्थ वाटेल आणि तुम्ही एकमेकांना समजून घेऊ शकाल. कर्क राशी करिअर. आज तुम्ही वाणीवर नियंत्रण ठेवा. तुमचा कोणाशी तरी विवाद होऊ शकतो. आज कोणत्याही वादात न पडणे योग्य ठरणार नाही. फक्त आपल्या लक्ष्यावर काम केंद्रित करा. कोणतीही परिस्थिती हाताबाहेर जाऊ देऊ नका. कर्क राशी फायनान्स. अतिरिक्त जबाबदारी घेऊन तुम्ही तुमची आर्थिक स्थिती मजबूत करू शकाल. दीर्घकालीन फायद्याचा विचार करा. नवीन व्यवसाय सुरू करण्याअगोदर योग्य नियोजन करा. हातची संधी सोडू नका. निर्णय क्षमता वाढवा. कर्क राशी हेल्थ. आज तुम्हाला शारीरिक व मानसिक फिटनेस जाणवेल. आरोग्यासंबंधी मोठ्या समस्या जाणवणार नाहीत. सध्या झालेल्या दुखापती तुम्हाला त्रास देणार नाहीत. आज तुम्हाला तुमचे मन स्थिर आहे व मनाची अवस्था चांगली आहे. आजचा दिवस फक्त आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचा आहे. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. तयारी करा, कारण आज आपण आपल्या परिवारजनांबरोबर बाहेर जाण्याची शक्यता आहे. ही यात्रा कुठे छोट्या जागासाठी किंवा दूरच्या जागेसाठी असू शकतात.
आज तुम्ही या यात्रेची मजा अनुभवा. सिंह राशी रोमांस. तुमचा आजचा दिवस प्रणयाने भरलेला आहे. जोडीदाराबरोबर गोड गोड गप्पा मारा. प्रतिसाद पण तसाच येईल. दीर्घकाळापासून चाललेल्या तुमच्या संबंधांची स्तुती करा. सिंह राशी करिअर. शेअरच्या क्षेत्रात काम करत असाल तर आज एखादी गोड बातमी मिळेल. योग्य त्या ठिकाणी गुंतवणूक करा. फारसा धोका नसला तरी पर्याय पडताळून पहा. सिंह राशी फायनान्स. या दिवसामध्ये तुमचे खर्च खूप झाले आहेत, त्यामुळे खर्च आणि आर्थिक स्थितीला थोडे प्रॅक्टिकल बघा. जोपर्यंत जास्त गरज नाही तोपर्यंत कोणतीही वस्तू उधार घेऊ नका. तसे बाजारातील भरपूर आर्थिक वस्तू तुम्हाला आवडेल, पण तीच खरेदी करा जी तुम्हाला अत्यंत गरजेची आहे. लक्षात ठेवा, क्रेडिट कार्ड लगेच मिळते, पण त्याचे बिल भरण्याची वेळ येते तेव्हा नाकी नऊ येतात. सिंह राशी हेल्थ. भांडणे त्रास देतील, त्याने मानसिक तणाव वाढेल. तुमच्या भावनांवर ताबा ठेवत आपल्या शरीराची घडी सुरळीत करण्याची आवश्यकता आहे. सतत तणाव याने तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो, तेव्हा तुम्ही यावर योग्य ते उपाय काढा. तणाव व भावना सर्व गुंतागुंत आहे, त्यामुळे तुम्ही मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या घरी खुशालीचा दिवस व्यतीत कराल. पैसे खर्च केल्यानेच सुख मिळते असे नव्हे. कधीकधी लहान गोष्टी जीवनात खूपच आनंद देऊन जातात. आपल्या लोकांबरोबर थोडा वेळ घालवण्याने तुम्हाला आनंद मिळेल. कन्या राशी रोमांस. आज तुमची भेट तुमच्या स्वप्नातील जोडीदाराबरोबर होईल. त्याच्याशी संवाद साधताना लाजू नका अथवा संकोच बाळगू नका, नाहीतर हातची संधी निघून जाईल. मोकळेपणाने आपल्या भावना व्यक्त करा. कन्या राशी करिअर. तुम्ही कोणत्या कार्यालयात काम करत असाल किंवा विद्यार्थी असाल तर तुमच्या कामाची सर्वजण आज स्तुती करतील. तुमचे अधिकारी वा शिक्षकांचे तुमच्याविषयी मते चांगले होतील, त्याची जाणीव तुम्हाला लवकरच होईल. योग्य कामावर तुमचे लक्ष केंद्रित करा. कन्या राशी फायनान्स. आज तुम्ही तुमची वरकमाई मित्र आणि परिवाराच्या मनोरंजनासाठी खर्च कराल. बऱ्याच दिवसांपासून थोडा वेळ काढून जरा मजा करण्याचा तुमचा विचार होता. आज तुमच्या ग्रुपबरोबर जा आणि त्यांच्यावर पैसे खर्च करा. खर्चाची फार चिंता करू नका, मजा लुटा. कन्या राशी हेल्थ. आग किंवा आगीच्या वस्तूंपासून धोका आहे, काळजी घ्या. शिवाय गरम वस्तूंपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. या सर्वांपासून आरोग्यास धोका असल्याने आज खबरदारी बाळगा. तूळ राशी हेल्थ. आज तुम्ही दिवसभर असंतुष्ट असाल. धैर्याने त्याचे मूळ शोधा. आपल्या समस्येचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. अंधकारयुक्त ही वेळ लवकरच निघून जाईल. तूळ राशी रोमांस. आज भावनांमध्ये वाहवत जाण्याचा दिवस आहे.
मनातील गोष्टी विनासंकोच आपल्या जोडीदाराला सांगून टाका. एकमेकांमध्ये सर्व जगाला विसरून जा आणि तुमचे संबंध अधिक मजबूत करा. तूळ राशी करिअर. आज व्यापारात लाभ व नोकरी पदोन्नतीची संधी आहे. सतर्क रहा. तुमचा चांगला काळ सुरू झाला आहे. तूळ राशी फायनान्स. आज तुमच्या प्रॉपर्टीच्या सुधारण्यासाठी तुम्हाला खूप खर्च करावा लागेल. यामुळे तुमचे बजेट बिघडू शकते, परंतु आपल्या किमती घरासाठी आणि जमिनीसाठी हे तर करावेच लागेल. यासाठी मागे पुढे पाहू नका. जसे पैसे खर्च होत आहेत तसे थोड्या दिवसांनी मिळतील सुद्धा. तूळ राशी हेल्थ. आज तुम्हाला ध्यानाचे विविध प्रकार करावेसे वाटतील. त्याने मन शांत करण्यास मदत होते. विविध श्वसन प्रकारांवर आज लक्ष द्या, ज्याने तुमचा मूड व काम करण्याच्या शक्तीत वाढ होईल. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. परिवाराबरोबर बाहेर जाण्याने तुमचे नातेसंबंध मजबूत होतील. थोडेसे नवचैतन्य निर्माण करण्यासाठी परिवाराबरोबर बाहेर जाणे चांगले आहे. हा एक उत्तम विकल्प असू शकतो. या क्षणामध्ये जीवन जगा व आनंद लुटा. तुम्ही परिवाराबरोबर वेळ घालवण्यासाठी त्यांच्याशी छोटीशी यात्रा करणे सुद्धा उत्तम आहे. वृश्चिक राशी रोमांस. तुम्ही अविवाहित असाल आणि जोडीदाराबरोबर डेटिंगला गेला असाल आणि तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागला असेल, तुमचे जोडीदाराबरोबर गैरसमज झाले असतील, हे किरकोळ असले तरी ओघाने ते अडचणीचे ठरतील, पण लवकरच शांतता आणि स्थिरचित्त मिळण्याची तुम्ही अपेक्षा बाळगू शकाल. वृश्चिक राशी करिअर. विचार करून एखादा निर्णय घेतल्यास योग्य मार्ग मिळेल. व्यवसाय वृद्धीबाबत विचार करायला हरकत नाही. वृश्चिक राशी फायनान्स. आज आपण कुठेही गुंतवणूक करताना काळजी घ्या. आज आपले लक्ष झटपट पैसे कमवण्याच्या मार्गावरून सुरक्षित व्यवसायात गुंतवणूक करण्यावर राहील. यावेळी अशीच गुंतवणूक फायद्याची ठरेल. वृश्चिक राशी हेल्थ. आज पचनासंबंधी विकार संभवल्याने हलके जेवण करा. शारीरिक हालचाल आवश्यक आहे, त्याने वजनवाढ व पोटाच्या समस्या कमी होतील. आज खाण्यावर नियंत्रण महत्त्वाचे आहे, त्याने तुम्हाला त्रास होणार नाही. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आज आपण आपल्या शारीरिक सुंदरतेकडील खूप लक्ष द्याल व आवडते वस्त्र परिधान कराल व उशिरापर्यंत आपले केस विंचराल. तुमच्या या नवीन रूपाला पाहून लोक तुमची स्तुती करतील. तुमच्या जोडीदाराला सुद्धा तुमच्यात आलेला हा बदलाव खूप आवडेल. धनुराशी रोमांस. आज तुम्हाला तुमच्या प्रेमाकडून भेटवस्तू मिळेल. त्याबद्दल अतिशय प्रेमाने व आपुलकीने व कृतज्ञता व्यक्त करा. आज तुम्ही जोडीदाराबद्दल खूप आपुलकी दाखवाल, त्यामुळे त्यालाही बरे वाटेल. धनुराशी करिअर. आज तुमच्या कामातील अडचणी दूर होतील. सुरुवातीला येणाऱ्या अडचणी आत्मविश्वासपूर्वक सोडविल्याने तुम्हाला यश मिळेल. मोठ्या अडचणी आल्या असतील तर त्यांना आपल्या क्षमतेनुसार घडवत राहा.
धनुराशी फायनान्स. तुमच्या स्वतःचा व्यवसाय असेल आणि आज तुमचा काही व्यवहार होणार असेल तर पैशांच्या रूपात फायदा होईल. तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. धनुराशी हेल्थ. मानसिक थकवा आणि डोकेदुखी आज तुम्हाला सतावल्यामुळे तुम्ही वैतागण्याची शक्यता आहे, तेव्हा आज काळजी घ्या. यावर तुम्हीच उपाय शोधू शकता, त्यामुळे जास्त तणाव घेऊ नये. त्यासाठी भटकंती अथवा एकांतात विश्रांती हे उपाय आहेत. मकर राशी ओव्हरव्ह्यू. भविष्यातील योजनेसाठी हा वेळ उत्तम आहे. ज्या लोकांना समस्या भेडसावत आहेत त्यांना रणनीती तयार करण्याची गरज आहे. त्याने तुमचे लक्ष तुम्हाला मिळवता येईल. याशिवाय योग्य दिवस तुम्हाला सापडणार नाही. आपले हे पाऊल भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाचे शुभ फळ देईल. मकर राशी रोमांस. आपल्या प्रेमजीवनात लक्ष द्या. जोडीदाराशी सतत बातचीत करण्याने नातेसंबंध दृढ होतात. मकर राशी करिअर. आज कार्यालयात जाण्यापेक्षा कुठल्या तरी प्रदर्शन वा सेमिनारमध्ये जाऊन ज्ञान मिळवा. तुमच्या व्यावसायिक कार्डांचा पुरेपूर वापर करा. नव्या लोकांशी संपर्क वाढवा. मकर राशी फायनान्स. काही महत्त्वपूर्ण वस्तू अथवा मौल्यवान सामान हरवू शकते, त्यामुळे विनाकारण नुकसान सोसावे लागेल. मौल्यवान व महत्त्वाच्या वस्तूंबद्दल जास्त काळजी घ्या. वाईट नजरांपासून आपल्या सामानाचा बचाव करा. मकर राशी हेल्थ. थंडी व खोकल्यापासून काळजी घ्या, कारण आज त्याची शक्यता आहे. आज हवामानामुळे खवखव होण्याची शक्यता आहे. थंडीपासून स्वतःची काळजी घ्या व थंड पेय घेणे टाळा. आज तुम्हाला लहान लहान विकार त्रास देऊ शकतात, पण तुम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या ओळखीच्या व्यक्तीबद्दल संबंधित शुभ समाचार येऊ शकतो. आज तुम्हाला शुभ समाचार मिळण्याचा संकेत आहे. आज तुमच्या आसपासचे वातावरण चांगले राहील. आज जे लोक सदैव तुमच्या आनंदात सामील होतात त्या लोकांबरोबर वेळ घालवण्याची ही वेळ आहे. त्यांच्यावर स्नेहाचा वर्षाव करून आपले प्रेम त्यांना जरूर दाखवा. कुंभ राशी रोमांस. आज तुम्ही जोडीदाराबरोबर बसून तुमच्या दोघांच्या संबंधातील सुरुवातीचा काळ आठवाल. एकमेकांबद्दल आकर्षण ही प्रेमाची पहिली सुरुवात आहे. लक्षात ठेवा, जास्त काळ चालणारे प्रेमप्रसंग जीवनात स्थिरता आणि आनंद घेऊन येतात. कुंभ राशी करिअर. जर तुम्ही बेरोजगार असाल तर आज तुम्हाला काही चांगल्या व उपयुक्त बातम्या ऐकायला मिळतील. मिळणाऱ्या संधीबाबत योग्य निर्णय घ्या. अपेक्षेपेक्षाही ही संधी मोठी मिळू शकते. कुंभ राशी फायनान्स. गुंतवणुकीचा तत्काळ फायदा तुम्हाला किंवा तुमच्या परिवाराला मिळावा असा तुम्ही विचार कराल. घराच्या सजवण्यावर खर्च कराल किंवा परिवाराच्या चांगल्या जेवणावर खर्च कराल. कुंभ राशी हेल्थ. आजचा दिवस आरोग्याच्या दृष्टीने चांगला नाही. तापाचा त्रास संभवतो. आरोग्याची काळजी घ्या आणि त्रास जाणवल्यावर लवकर डॉक्टरांशी संपर्क साधा. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज सगळा दिवस तुम्हाला मौजमस्ती करण्याचा असेल. आज आपल्या परिवार व मित्रांना अवश्य वेळ द्या.
याने तुम्हाला परिवारातील लोकांना आनंद होईल. सध्या आपल्या जोडीदाराबरोबर तुमचे नाते मधुर आहे. जे काम तुम्ही बऱ्याच दिवसांपासून करण्याच्या मूडमध्ये होतात ते तुम्ही आता करू शकता. मीन राशी रोमांस. ऑफिसमधील कोणी तुमच्यावर भाळले असेल तर आज थोडा संयम बाळगा. आज जरी हे नातं निखळ वाटलं तरी भविष्यात करिअरच्या दृष्टीने ते अडचणीचे ठरेल. लक्षात ठेवा, जोडीदारापेक्षा तुमची नोकरी महत्त्वाची आहे. मीन राशी करिअर. आज योग्य प्रकारे काम करा. अधिकाऱ्यांचे तुमच्या कामावर लक्ष असेल. काम व्यवस्थितरित्या पार पाडा, अन्यथा तुमच्या विरोधी तक्रारी होऊ शकतात. मीन राशी फायनान्स. आजचा दिवस आपल्यासाठी शुभ असेल. आपल्या कामाचा व्याप वाढेल. व्यवसाय वाढवण्यासाठी सर्व पर्यायांचा वापर करा. धनलाभाची शक्यता आहे. मात्र मिळालेले धन जपून ठेवा, कारण हलाखीच्या परिस्थितीत त्याचा उपयोग होईल. मीन राशी हेल्थ. आज विनाकारण तणाव ओढून घेऊ नका, त्याने आरोग्यास धोका आहे. फक्त खायचे म्हणून न खाता तब्येत योग्य ठेवण्यासाठी सकस आहार घेणे गरजेचे आहे.